बाप्पाचं महत्त्व लक्षात घेऊया. गणपती बाप्पाकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की त्याच्यामध्ये मानवी देह आहे आणि हत्तीचा देह पण आहे. बरोबर आहे की नाही? दिसतं ना तुम्हाला?
बरोबर आहे.
तर गणपतीच्या ठिकाणी माणूस आणि जनावर, पशु एक झालेले आहेत. त्यापासून आपल्याला काय संदेश मिळतो की जनावरं सुद्धा वाईट नाहीत, जनावरांची सुद्धा आपण हत्या करू नये, जनावरांची सुद्धा आपण माया केली पाहिजे. आणि त्यासाठी आपण कुत्रे पाळतो, पाळीव जनावरं पाळतो.
मांजरं पाळतो.
हां, आता उदाहरणार्थ मी आलो वसईहून एका कारमध्ये आलो, तर माझी कार एकदम बंद केली, ब्रेक मारला. ड्रायव्हरला विचारलं काय झालं, तर एक कुत्र्याचं छोटंसं पिल्लू समोर आलं होतं, त्याला वाचवण्यासाठी त्यांनी कार थांबवली. म्हटलं सलाम तुला. अशी ही जनावरांची भक्ती. म्हणून आपल्याला ज्ञानेश्वराने म्हटलेलं आहे की ही सगळी जी निसर्ग आहे, वनचरे, हे सगळे आपले कोण आहे?
सोयरी.
नातेवाईक आहे. आपण सगळ्यांबरोबर नातं जोडलं पाहिजे, ह्या पृथ्वीचं संरक्षण केलं पाहिजे, झाडांचं संरक्षण केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, तेव्हाच आपलं जीवन खरं सुखी होईल. तर तो संदेश आपल्याला गणपती आज त्याच्यामध्ये जे हत्तीचं तोंड आहे त्याद्वारे आपल्याला देतो. गणपतीला किती हात आहेत?
चार.
किती? जरा जोरात बोला.
चार.
त्या प्रत्येक हातामध्ये काय काय आहे? एक कमल आहे, एक हा
दुर्वा,
त्रिशूल,
शस्त्र
एक त्रिशूळ आहे,
मोदक,
मोदक आहे. हा, करेक्ट. तर सगळे लोक आपापल्या परीने त्या हातामध्ये काहीतरी ठेवतात, चार हातामध्ये. पण त्याला चार हात आहेत. परमेश्वराला किती हात आहेत?
असंख्य.
असंख्य, असंख्य, हजारो, लाखो. कारण तो परमेश्वर आहे, त्याला फक्त दोन हात असून चालणार नाही, कारण त्याला एवढ्या लोकांना काय ना काय द्यायचं आहे जगभर, म्हणून त्याला खूप हात दिलेले आहेत. इथे आपल्याला गणपतीला आपण चार हात दिलेले आहेत आणि ते चार हातामध्ये तो आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी देतो. त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी मी सांगतो. या चार हातापैकी पहिला हात जो आहे त्याच्यामध्ये त्रिशूळ आहे किंवा ह्याला काय म्हणतो आपण, एक कुऱ्हाड, खड्रक किंवा कुऱ्हाड म्हणतो. त्याने तो काय करतो, आपले जे जगाबरोबर जे पाश आहेत, मोहपाश आहेत, ते सगळे तोडून टाकतो आणि आपल्याला मुक्त करतो. आणि मग आपल्याला तो जवळ घेतो दुसऱ्या हाताने, आपल्याला मांडीवर बसवतो बाप म्हणून. तिसऱ्या हाताने तो आपल्याला मोदक देतो खायला आणि चौथ्या हाताने आशीर्वाद देतो. तर अशा प्रकारे ह्या चार हाताने गणपती म्हणजे परमेश्वर, हे परमेश्वराचं रूप आहे, परमेश्वराचं प्रतीक आहे. तर परमेश्वर आपल्याकडे येतो, आपल्यामध्ये राहतो, तुम्ही जे द्याल ते खातो. कधी कधी त्याने दिलेलं उंदीर चोरून खातो आणि पळतो. पण गणपती म्हणतो येऊ दे, असू दे, तुम्ही जे काही द्याल ते मी खाईन. तुम्ही किती दिवस ठेवणार गणपती?
10 दिवस. 5 दिवस.
किती? 1.5 दिवस. ते बरं, कारण खूप लांब दिवस झाले का कोणी लक्ष देत नाही, दुर्लक्ष.